बाबा ही पुढं छाती घेतोय.
काय? हा खेळा झोका.
थांबा
कोण लय भारी खेळते झोका बघूच आपण आता.
मी घेणार.
हा रेडी, रोलिंग कॅमेरा ऍक्शन.
मला पण बसते ना.
हा हा बसला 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 बसला.
बस
हा मोठा गावठी झोका आहे ना.
आम्ही मोठा घेणार आहे.
ओके. पडशीला. हे कशाच्या झाडाला बांधलाय रे?
ओ हा
कुठलं झाड आहे हे? कशाचं झाड आहे?
काय माहिती.
चिंचेचं झाड आहे. हा मग र
नाही नाही जांभळीचं. हा जांभळ
जांभळ कसली असते?
जांभळीचं.
नाहीला कवटाचं या.
कवटाचं नाही, नाही जांभळीचं नाही.
मला वाटतं आंब्याचं या. पपईचं? हो पपई कुठे या?
तिकडं तिथं.
पिकली का?
हा
चला काढायला, चला चला पपई काढो.
हा तर
चलो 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 चलो. कोण काढणार का? हाताला येते का पपई? थांबा थांबा थांबा. कोण कोणची पिकली? थांब थांब आपण बघू. थांब एक मिनिट. पिकली नाही ती, ती नाही पिकली बा.
ही मोठी.
हो जी पिवळी झालेली असते ना ती पिकलेली असते. ही ही हिला थोडा थोडा डोळा यायला लागला. ही ही आज नाही, ही चार पाच दिवसांनी काढायची. इकडे बघू आपण. हो ही थोडीशी पिवळी झाली हा. ही हिला हा
बाबा ही ही दोन बघा. ही हा ही खालून झाली.
कुठल्या कुठल्या हा कुठे येतं?
खालून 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 अका इथून खालून इथून
हा हा मग ह्या दोन काढा. कृष्णा काढ बरं, आणि रुचिक पडल बरं का. काढ.
कसं
कसं काढतो, कसं काढतो आता?
इथं काका इथं
आता लाकडाने डवच बरं. लाकूड घे खालचं. लाकूड आण, लाकूड आण.
पण हे नको
ते नको, चांगलं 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 आण.
काका हे असलं.
हा हा त्याने त्याने डावचा.
थांब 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 आपण हे तोडू.
हा ह्याने ह्याने खोर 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 घे, खोर घे.
हा कॉलेज
हा खोऱ्याने खोऱ्याने पपया पाडा. बघू कोण पाडते पपई. दोन्ही पाडायच्या, दोन्ही पाडायच्या बरं का पपया. वर्गे वर्गे वर्गे. हा हा रेडी रेडी, रोलिंग रोलिंग. हा इकडं घालशील माझ्या डोळ्यात. हो हा माझ्या नाही. व्यवस्थित व्यवस्थित. हा व्यवस्थित. पडती का? अरे बापरे, पडती का? अर होऊन जाऊ दे अजून एकदा. पण आईच्या गावात कुठे गेली? होय होय.
ती नाही
लका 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 तुम्ही हिला लय डवचला लका. कृष्णा अरे तू कच्चीच पाडली पपई.
का लका लका तू चालतोय कच्ची.
अरे ती पपई राहिली बाजूला, ह्यानी ताय कच्चीच पाडली.
थांब हे कच्ची पालतोय.
नीट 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 नीट. थांब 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 ए थांब थांब. त्या त्या त्याने लय हे होतं या. पपई खराब होईल, पपई खराब होईल, पपई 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 खराब होईल. एक काम कर रुद्रा, तू खाली बस. तुम्ही पाटकुळी बसून एकामेका हाताने काढ फिरवून. कृष्णा त्या पाठीवर बस.
कंपनीच.
का चालेल?
हा हा तू खाली बस, खाली बस, खाली बस. कृष्णा, कृष्णा त्या पाटकुळी बस. तुला उचलता येईल का कृष्णाला? हा हा, मोठ्या ना तू. हा कृष्णा त्या पाटकुळी बस.
मला उचलायला नाही.
तू नको उचलू, ते तुला उचलतो. त्या पाठी बस फक्त. बस बस बस, लवकर लवकर ना लवकर.
पाठी. बस. लका माझ्या
हा असं जरा. ओके, एक नंबर.
बस.
बस बस, बसला का? आता हळू हळू बस की, पुढे पाय टाक की, पुढे पाय टाक.
लका.
अरे थांब, ए रुद्रा, खाली खाली वाग जरा थोडस. रेडी? ओके, आता कसं बरं? हा जाऊ द्या, जाऊ द्या, हळू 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 वर जाऊ द्या, हळू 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 वरती. रुद्रा उठ, उठा येते का? उठा येते का?
हा.
दमाने दमाने. त्या पपईला धर, पपईला धर, पाडू नका.
नाही.
आता अंगावर रुचिक सांडल बर का, अंगावर रुचिक सांडल बर का. अलीकडे या, अलीकडे या रुद्रा, अलीकडे या. हा आता आता ही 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 पपई आहे ना, गोल गोल फिरून काढ कृष्णा. हो का, इथली पपई गोल गोल फिरून काढ. थांब, मी काढतो, तुला लागते का? हा हो का, हा बघ काढून टाकला. हा इकडे या, बघू तुला धीट करायचा आहे कृष्णा. हा ही हो ही पपई गोल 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 फिरव.
काका.
हा हा गोल गोल फिरव, ही गो गोल गोल फिरव दोन्ही हाताने.
ना.
हा दोन मी तुला धरतो. हा धरतो केला का?
ना.
असला कसला भित्र रे. उद गोल गोल फिरव की. हो मी मी फिरवू लागतो. धर धर की.
ना. ना.
हो रुद्रा सर, रुद्रा सर, हे जे- प- रुचक पडल.
ना.
एक एक, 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 आ हा धर. ओके, आता ही पाडा बरं, ही ही पाडा बरं.
कोणती?
कशाने पाडता?
पाला नाही.
कशाने पाडता?
कशाने पाल?
हं.
ही गाडी.
काठीने.
थांब, ही ही ठेवतो तिथं.
हा ये ये ये, ठेवून ये, ठेवून ये. खायला का तुम्ही पपई सुद्धा तुम्हाला पाडणं होईना का?
गाडी.
कुठे आहे काठी? हा घे काठी लवकर, त्याच्या आधी पाड, ती यायच्या आधी पाड.
गाडी.
चल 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 चल. काठी कुठे, काठी कुठे, कुठे काठी?
गाडी.
हो बघू, इथं इथं येळू येळू येळू. हो इथं इथं येळू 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 हाय. हो गो इथं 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 येळू घे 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 घे. हा येळू येळू, ही काठी घे, घे हा, घे काठी पलीकडनं घे. ती काठी असती का रताया? अरे ही काठी येळूची का? अरे ही खाली वाकी. अरे हे बाबा खाली. अरे धी याड्या, ही घे ही. असला कसला डोक्या पडला का पुढच्या माग? चल तिकडं
हे मारलं.
चल, खेळ मारू नाही तर काय मारू. चल लवकर
चल पाठी.
पटकन चल, दमाने दमाने दमाने.
नीट पाल, नीट नीट पाल.
नीट पाडायच्या.
की नाही? हा.
नीट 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 दमाने पाडके.
लका. नीट पालता येईल. तेवढा लाकूला घ्या नाही तर.
लाकूड जपान आहे.
मग काय?
कृष्णा काय होते?
असं लका पाल.
पाडके.
थांब, मी पालतो.
अरे डुसणी द्यायची ना का?
लका.
कसला का तू माणूस? हे तुला पपईच पडत नाही. सर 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 सर, सगळे खराब करून टाकशील. मी ह्याचा कार्यक्रम करतो. आह.
दुसरं.
अयो पडली.
हा.
जा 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 जा, घ्या जा घ्या जा घ्या जा. पडली पडली. त्याचा रुचिक लय चिटकून द्यायचा नसतो. दोन्ही हाताने घे, दोन्ही हाताने. दियो हात से लियो, दो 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 हात से लियो. काय होते? घे रे रुद्रा, घे.
हा?
ते लय गाय माळ्या. घे आपला. दे काकीकडं, दे काकीकडं.
लागतोय ही.
हा लावू दे हात, हात धुवायचा त्याचा परत. चला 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 चला. दुसरी कुठे? दुसरी ठेवली ना.
दुसरी ठेवली. हा,
आता ही कच्ची आणि ही कच्ची पाडलेली र, ही कच्ची पाडलेली.
हा? ती मी नाही त्याने पाडली.
जाऊ द्या, असू द्या, चला.
अ, का अजून एक?
चल की,
चला की.
इतक्या वेळ असतो का?
पिवडी आडवी पडली होती.
चल कृष्णा कुठे या?
नाही लागत.
चला कुठे जायचं?
थांबा लागत. काय डोका.
जा खेळ जा. ए पूजा चल ग, तेवढी एक स्टेप घे. सागर चल चल खेळ बाबा, तू झोका खेळायच्याच लायकीच आहे. खेळ, तेवढ्याच कामाचं, तुला बाकी काय येत नाही. खेळा खेळा.
जागा नाही ना.
झोका पण द्यायचा का आम्हीच? तू जगतो कशाला आला का मग? हा हो हो हो.
रुद्रायचा. रुद्र.
ए रुद्रा खेळा तुम्ही दोघं जण झोका.
थांब.
हम्म खेळा.
का ना. थांब.
रेडी
झोकड्या.
ऍक्शन. चला तुम्हाला दोघींना झोका देतो.
माग ना द्या.
हो मागणं घालतो लाता तुम्हाला.
नाही. द्या ना.